मागील लोकसभेला सांगलीच्या विशाल पाटलांची चांगली चर्चा झाली. उभ्या महाराष्ट्रात नुसते विशाल पाटील कळालेच नाहीत, तर एकंदर सांगलीकरांचा स्वाभिमानही कळाला. काँग्रेस जागा मिळवायला अपयशी ठरली खरी व त्यानंतर विशाल पाटील अपक्ष लढले. ठाकरे गटाच्या हट्टापुढे काँग्रेस नमली, पण विशाल पाटलांनी माघार घेतली नाही. ते नुसतेच लढले नाहीत, तर त्यांनी जिंकूनही दाखवलं. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटलांचे नातू म्हणून विशाल पाटलांच्या अंगी नेतृत्व गुण जन्मताच आहेत. विशाल पाटलांच्या याच बंडखोरीची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात झाली. आता विधानसभेलाही महाविकास आघाडी व महायुतीत जागा वाटपाचा तिढा नक्कीच होणार. अशा वेळी दंड थोपटून बंडखोरी करणारे अनेक विशाल पाटील विधानसभेच्या रणांगणात दिसतील. नगर जिल्ह्यातही असे अनेक युवा नेते आहेत जे पक्षापेक्षा स्वतःच्या चेहऱ्यावर समाजकारण करताना दिसतात. पक्षाने तिकीट देवो न देवो, यावेळी लढायचंच एवढं मात्र त्यांनी फिक्स केलेलं दिसतंय. आता नगर जिल्ह्यात असे कोणते नेते आहेत जे विशाल पाटलांसारखे स्वाभिमानाने लढतील, तेच आपण या व्हिडिओत आता जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात Ahmednagar live twenty four. मित्रांनो, लोकसभा निकालानंतर अनेक गोष्टींच्या चर्चा झाल्या. त्यामध्ये पंकजा मुंडे, सुजय विखे यांचा पराभव कसा झाला याच्या अनेक चर्चा रंगल्या गेल्या आणि अगदी तशाच चर्चा निलेश लंके यांच्या किंवा विशाल पाटील यांच्या विजयाच्या चर्चाही झाल्या. लंकेंमागे जशी पक्षाची किंवा शरद पवारांची ताकद होती, तशी विशाल विशाल पाटील यांच्या मागे नव्हती, तरी त्यांनी बाजी मारली. या निवडणुकीत विशाल पाटलांचे काही गुण महाराष्ट्रानं पाहिले. त्यामध्ये पहिला गुण होता तो म्हणजे काय बोलावे व काय टाळावे याची समज. दुसरा गुण होता तो कार्यकर्त्यांमध्ये स्वाभिमान जिवंत ठेवण्याचा व तिसरा गुण होता अंडर करंट पकडण्याचा. आता अंडर करंट म्हणजे काय, तर नगरी भाषेत सांगायचं झालं तर शांतीत क्रांती. नगर जिल्ह्यातही राजकारणापेक्षा समाजकार्याला महत्त्व देणारी तरुण पिढी तयार झाली आहे. मागील पाच वर्षात कोणत्या ना कोणत्या कारणाने त्यांनी आपल्यातील चुणूक दाखवून दिली. यंदाच्या विधानसभेला त्यांच्या पक्षानं तिकीट दिलं किंवा नाही दिलं तरी देखील त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी हे नेते आखाड्यात उतरतील अशी दाट शक्यता आहे. विशाल पाटलांसारखाच कार्यकर्त्यांचा स्वाभिमान जपणारे तिघे चौघे नगर जिल्ह्यातही आहेत. यावेळी पक्षानं डावललं तर निवडणुकीच्या रिंगणात ते यंदा अपक्षही उतरू शकतात. आता असे कोणते नेते आहेत जे विशाल पाटील होऊ शकतात, अपक्ष लढून जिंकूही शकतात, तेच आपण यावेळी जाणून घेऊ. या यादीमध्ये पहिलं नाव येतं विवेक कोल्हे यांचं. विवेक भैया हे नाव कोपरगाव व नगर जिल्ह्यातही नवं नाही. दोन हजार एकवीस साली कोपरगाव तालुक्यातील एकतीस ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या. यामध्ये तब्बल बावीस ग्रामपंचायती विवेक कोल्हे यांनी ताब्यात घेतल्या. येथेच त्यांनी आपला नेतृत्व गुण दाखवून दिला.
त्यानंतर गणेश कारखाना निवडणुकीतही विवेक कोल्हे किंगमेकर ठरले होते. फक्त पंधरा दिवसात विवेक कोल्हे यांनी विखेंच्या बालेकिल्ल्यात जात त्यांच्या ताब्यातील कारखाना हिसकावून घेतला. संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून विवेक भैयांनी आपले हजारो फॅन फॉलोअर्स तयार केलेत. त्यामुळे यावेळी जर भाजपने त्यांना तिकीट नाही दिलं, तिकीट देवो अगर ना देवो, ते विधानसभेत उतरणारच असं चित्र सध्या दिसतंय. दोन दिवसापूर्वी झालेल्या नाशिक शिक्षक मतदारसंघात त्यांना विजयाने थोडक्यात हुलकावणी दिली. असं असलं तरी कोल्हे तेथे बाजीगर ठरलेत. त्यामुळे आगामी विधानसभेतही पक्षाने डावलल्यास ते विशाल पाटील होण्याची शक्यता सर्वाधिक आहे. आता या यादीत दुसरं नाव येतं ते म्हणजे अमित भांगरे यांचं. अमित भांगरे हे अकोले तालुक्यातील युवा नेते आहेत. भांगरे कुटुंब सध्या शरद पवार गटात आहे. राष्ट्रवादीत फाटाफूट झाली तरी भांगरे कुटुंब पवार साहेबांशी प्रामाणिक राहिलं. यावेळी भांगरे कुटुंबातील सदस्याला तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे. परंतु सत्तेच्या सारीपाटात काय होईल हे सांगता येत नाही. भविष्यात काय घडेल हे सांगता येत नाही. कदाचित पिचड कुटुंब शरद पवारांच्या गळाला लागलं तर त्यांना देखील तिकीट मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. मग अशा वेळी भांगरेंना थांबावे लागेल. पण पिचड लहामटे या लढाईत अमित भांगरे हे नगरचे विशाल पाटील होण्याची दाट शक्यता आहे. तीन पिढ्यांच्या सामाजिक कार्याचा वारसा असलेल्या भांगरेंना यावेळी मोठा जनाधार मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. आता या यादीमध्ये आता तिसरं नाव येतं ते म्हणजे विजय औटी यांचं. पारनेर तालुक्यातील विजू उर्फ विजय सदाशिव औटी हे पूर्वाश्रमीचे निलेश लंकेंचे कट्टर समर्थक. पण मागील वर्षी पारनेर नगर पंचायतीच्या नगराध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांनी लंकेंपासून फारकत घेतल्याचं दिसलं. दोघांमधील वाद हा वाढत गेला. लोकसभा निवडणुकीत त्यांना विखेंचे मनापासून काम करावं लागलं आणि औटी यांनी विखेंचं काम केलं हे सर्वांनी पाहिलं. आता त्यांना विधानसभा लढवण्याची इच्छा आहे. महाविकास आघाडीकडून जर पाहिलं तर राणीताई लंके यांचं नाव पारनेरमध्ये फिक्स समजलं जातंय. दुसरीकडे महायुतीच्या जागा वाटपात ही जागा जर शिंदे गटाला किंवा राष्ट्रवादीला जर गेली तर तेथे जे सध्या ठाकरे गटातून निलंबित झाले विजयराव औटी आहेत माजी आमदार, त्यांचं नाव पुढे येईल किंवा मग राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून दुसरं एखादं नाव पुढे येईल. म्हणजे विजय सदाशिव औटी हे पारनेर मतदारसंघात म्हणजे नगर जिल्ह्यातील तिसरे विशाल पाटील ठरण्याची शक्यता आहे. पारनेर तालुक्यात स्वतःची तयार केलेली फॅन फॉलोईंग बघता त्यांना विजयाची संधी देखील आहे असं त्यांचे कार्यकर्ते सांगतायत. आता या यादीत चौथं नाव आहे ते म्हणजे चंद्रशेखर घुलेंचं. शेवगाव पाथर्डीच्या विद्यमान आमदार मोनिका राजळेवर तेथील स्थानिक भाजप कार्यकर्ते नाराज आहेत. भाजपकडून राजळेसह गोकुल दौंड, अरुण मुंडे हे देखील उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. दुसरीकडे महायुतीमध्ये ही जागा अजितदादाकडे येण्याचे घेण्याचे प्रयत्न देखील सुरू आहेत. राजळेंना थांबवून राष्ट्रवादीच्या चंद्रशेखर घुलेंना तिकीट मिळेल असे काही भाजपचे कार्यकर्ते सांगतायत. पण असं झालं नाही आणि राजळे ढाकणे अशी लढत जर झाली तर घुले अपक्ष लढण्याची शक्यता आहे.
भाजपचा एक गट पहिल्यापासूनच राजळेंच्या विरोधात आहे. मग तोच गट ऐनवेळी घुलेंना मदत करू शकतो. शेवगाव तालुक्यातील वजन, कारखाना आणि दोन्ही तालुक्यातील कार्यकर्ते यांच्या जोरावर घुले निवडूनही येऊ शकतात. असं जर झालं तर चंद्रशेखर घुले हे नगरचे चौथे विशाल पाटील ठरतील. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तो आता पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.